हा हॅलो, हा सुरेश, ऐक ना, आदित्य बोलतोय मी. तू काय टेन्शन घेऊ नको. हे बघ, माझी बहीण संजना म्हणणारी ती काय प्रेग्नेंट नाहीये बघ, ती गरोदर वगैरे नाहीये. इथं एक तिचा मित्र सापडलाय बघ, त्याचं नाव संजय आहे. त्यांनी सगळं सांगितलंय, त्याला सगळं माहिती आहे. हा हे बघ, तू आईला आईला म्हणावं, हे बघ संजना गरोदर नाही काय नाही. एक काम कर, आईला म्हणावा, आई बाबा हे सगळे तिकडे आल्यात का नाही, मी तिथं येतोय पटकन. हा ती काय झालं, ही इथं जी संजय म्हणणार आहे का नाही, ह्याचं पेशंट लय जरा सिरियस आहे, तर येतोय इथे इकडे माझ्यासोबत येतोय, सगळं सगळं साबित होतंय खरं काय खोटं काय ती. हा त्याच्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको म्हणलं, तुला फोन करून सांगतो म्हणलं. मी त्या त्या माणसाला घेऊन येतोय, ती संजय म्हणणार आहे का नाही, ते मित्र आहे बघ संजनाचा, आणि सगळं संजनाने त्याला सांगितलंय. हा त्याच्यामुळे मी त्याला घेऊन येतोय म्हणलं, फोन करून सांगावं तुला. आदित्य, हे बघा, या तुम्ही दमाने या, तसं काय नाही, इथं सगळं साबित झालंय. तुझी बहीण प्रेग्नेंट आहे हे पण सगळं कळालंय, तिच्या तोंडानेच कबूल केलंय तिने. आणि काय झालंय, तुझ्या बहिणीला मी मदत करायला गेलो तर ती माझ्यावरच माझा संसार उद्ध्वस्त करायला लागली, माहितीये का. ती म्हणते की नाही नाही सुरेश, मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय. आणि बाबांनी बोलवले, पोलिसही बोलवले ते, तू येऊ लवकर या. मला वाटतं तू रियाला पण घेऊन ये. शक्यता बहुतेक पोलीस संजनाला घेऊन जाण्याची शक्यता आहे असं वाटतंय मला, त्यामुळं तू ये. आणि काय सांगायचं का, एक टेन्शन असतो एक येतंय त्याच्या आईला सका. काय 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 सांगतोय सुरेश? ठीक आहे ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे, पोलीस आले तर ठीक आहे, आम्ही आता इथून लगेच निघतोय मी. हा त्या संजयला घेऊन सण येतोय, जरा ती त्यांचं पेशंट इथं हाय जरा सिरियस. आणि तुला कसलं टेन्शन, काय झालं? हा काय केलं का परत, काय संजयने आणि काय बोलले का, कसलं टेन्शन आहे? काय नाही आदित्य, फोन आला होता, ते तुझ्या शांता काकूचा फोन आला होता, शांता मामीचा. त्यांनी सांगितलं की 2-4 तास झालं रश्मी गायब आहे, कुठे गेली काय गेली काहीच माहीत नाही. मला आता बाबांना सांगायचं, आता फोन आला होता ज्येष्ठ. मला असं वाटतंय ती आमचं जी सखा मामा आहे आणि शालिनी आहे ना माझी बहीण, त्यांचा हात आहे असं वाटतंय, ती गायब झाली आहे. कुठे गेली काहीच काय कळायच मार्ग नाहीये, फोन पण घेऊन गेली नाहीये. आणि सुरमिशाला रडतीय. माझं डोकं चाला नाही का, ही प्रॉब्लेम होतो तर दुसरा प्रॉब्लेम पाठीमागं, त्याच्यामुळे मला काय डोकं चाला नाही, काय करावं ती. काय काय सांगतो या? हा 2-4 तास झालं रश्मी गायब आहे, कुठे गेली तुला सांगितलं नाही का? म्हणजे शांत काकूला नाही का सांगितलं? हा आयला बरोबर, ठीक आहे ठीक आहे. हे बघ ऐक काय टेन्शन घेऊ नको, सापडेल रश्मी, सापडेल, कुठं नाही जाणार. हा ठीक आहे, येतोय आम्ही लगेच तिकडे येतोय. काय एवढं टेन्शन घेऊ नको, येतोय. शांत काकूला फोन करतो आम्ही वाटलंस. ठीक आहे ठीक आहे, चालेल आदित्य, या तुम्ही दमानी या.
काय झालं आदित्य?
रिया, आपल्याला पटकन जायला पाहिजे. सुरेशला सांगितलं हे सगळं, पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईपर्यंत दुसरा प्रॉब्लेम. रश्मी 4-5 तास झालं कुठं गायब झाली काहीच कळत नाही. आणि तिकडं शांता काकू ही सगळी टेन्शनमध्ये आहेत. आणि सुरेशला फोन करून विचारले वाटतं की तिकडं रश्मी आली होती काय म्हणून. आईला काय अवघड झालं का.
अगो बया, आणि अशी कशी रश्मी वेंधळ्यासारखी करायला लागली? लहान मुलीला घेऊन कुठे गेली? हा आणि शांत काकू ही किती टेन्शन मध्ये असतात.
अगं त्या सुरमिशाला घेऊन नाही गेली रश्मी, एकटीच गेली. आणि फोन तिथं म्हणजे फोन जर केला ना तर फोन तिथंच घरीच ठेवले. कुठे गेली काय माहिती तुला का रश्मी, मला पण टेन्शन आलंय, कुठे गेली असं नक्की.
एक मिनिट एक मिनिट आदित्य, एक मिनिट. संजय दादा.
हा बोला ना.
तुम्ही आता मागाशी म्हणत होता पेशंट सिरियस आहे आणि त्याचा ऍक्सिडेंट झाला आणि तुम्ही म्हणले की कोण आहे काय मी म्हणजे ओळखलं नाहीये, तुमच्या गाड्यापाशी आलं म्हणून सरी तुम्ही तिला घेऊन आलात. हा कोण आहे मला बघायला भेटेल का पेशंट ते कोण आहे ते?
नाही नाही, म्हणजे 1-2 तास सुधीवर येईन. सिरियस काय जास्त नाही, थोडं डोक्याला खरचटलंय, सिरियस नाही. अगं रिया, ह्यांच्या पेशंटचे रश्मीचे ह्याचे काय संबंध आहे काय? म्हणजे तुला काय म्हणायचं नक्की?
आदित्य, थांबा ना एक मिनिट. ऐका ना संजय भाऊ, पेशंटला बघायला भेटेल का? हा?
हो, आपण बघू ना, त्या खिडकीतनं दिसते. हा, चला बघू बरं. रिया, काय म्हणायचं तुला? म्हणजे रश्मी असेल असं वाटतंय का तुला?
हो आदित्य, मला असं वाटतंय रश्मीच आहे, कारण मला माहित नाही रश्मीचा ऍक्सिडेंट झाला असेल का नाही, ते असेल का नाही माहित नाही, पण चेक करायला काय हरकत आहे ना? हा, बघू तर, आपल्या ह्याच्यातला डाऊट तर जाईल ना मनातलं नक्की ते आहे का नाही म्हणून. मग रश्मीला शोधू शकतोय ना. हा, सुधीर पण नाही आले असं म्हणत होते डॉक्टर, बघून तरी येऊ आपण.
बाहेर कसला कालवा ऐका येतोय? हा, यायचं बघून काय येते.
आदित्य, ते बघा, ते डॉक्टर आले.
हे बघा, तुम्ही जरा बाहेर थांबा. हा, बाहेर थांबा जरा, हॉस्पिटल बंद करायचे फटकरून, जावा लवकर.
बाहेर थांबा. डॉक्टर साहेब, काय झालं म्हणजे का बंद करायचं काय कसला कालवा आहे?
हे बघा, जी एक पेशंट आमच्या हॉस्पिटलमधून गायब झाली, कुठं गेलं काय गेलं काय आम्हाला कळलं नाहीये. हा, तर हॉस्पिटलमध्ये सगळं आहे ना, परत दुसरे पेशंट नाही जावं ना म्हणून सगळं हॉस्पिटल बंद करायचं. तुम्ही बाहेर थांबा. हा, तुमचं कोणी पेशंट आहे का?
संजय राव, रश्मी तर गायब नाही किंवा रश्मी तर आहे का नाही नक्की ॲडमिट? कसं कळणार आपल्याला, बघायला कसं भेटेल? हा, एक काम करा, माझ्याकडं रिया, तुझ्या मोबाईलमध्ये आहे ना रश्मीचा फोटो आहे ना? जरा फोटो दाखव बरं. तुझा मोबाईल दे इकडं. रश्मीचा फोटो बघितल्यानंतर का नाही ह्यांना बघू आपण नक्की ह्यांनाच घेऊन आलतं का म्हणून.
आदित्य, हे घ्या फोन, ह्यात रश्मीचा फोटो ह्यांना दाखवा बरं की तुम्ही ज्या पेशंटला ऍडमिट केलंय हीच आहे का म्हणून.
हेच फोटो आहे का संजय राव? हा, ही रश्मी बघा. अहो, हाच फोटो आहे की, हिलाच घेऊन आलोय मी, हिचाच ऍक्सिडेंट झाला या. हा, नक्की नक्की ही गायब झाली का कोण गायब झाली मग?
अयो आदित्य, म्हणजे रश्मीला घेऊन आले तर हे रश्मीचा ऍक्सिडेंट झालाय आणि शांत काकू इकडे तिकडे शोधते, ते सुरेशला पण माहित नाही. हा, मला काय वाटतं माहितीये का आदित्य, मी काय करते, शांत काकूला फोन करून सांगते सगळं की आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये आहे ना तिथं रश्मी म्हणून सनी, तुम्ही एक चौकशी करा की नक्की रश्मी गायब झाली का कोण गायब झाली म्हणून, कुठला पेशंट नाही आहे. हा, जा तुम्ही.
हो ठीक आहे रिया, मी आणि संजय राव बघून येतो हॉस्पिटलमध्ये नक्की कुठला पेशंट गायब झालाय. हा, आणि तू काय कर, शांत काकूला फोन कर आणि जरा लय घाबरण्यासारखं काय बोलू नको. हा, सांग त्यांना फटकन, कारण ते इकडे तिकडे शोधत बसतील. आणि एक काम कर, सुरेशला पण लगेच फोन कर शांता काकूला झाल्यावर. हा, मी चौकशी करून आलो की कोण गायब झालं इथून ते. कर फोन.
हो हो, लावते फोन, जा तुम्ही.
अगं सुरमिशा, गप गप गप, शोध चाललाय ग, चाललाय सुरेश, आईचा शोध चाललाय. काय करावं ह्या रश्मीला? केला जावाय बापाला फोन. सुरमिशा कधीपासून रडते. हा, तिला दूध पाजते, तिला सगळं झोपवायचा प्रयत्न करते, पण काय पोरगी झोपाना बाया गे. काय करावं, कुठे गेली माझी रश्मी? सोडणार नाही त्या त्या सका मामा म्हणणार शालिनी त्यांचाच हात आहे बघ आई, असं वाटतंय मला. जावाय बापू म्हणलं पोलीस आल्यात तिथं, माहिती का, पोलीस आल्यात म्हणलं मी तुम्हाला फोन करतो आणि कंप्लेंट देतोय म्हणलं. काय करावं काय कळ नाही.
शांते, तू म्हणली की तिकडे जाऊन येते मग. हा, राहू दे पोरगी, त्या हिला फोन कर, विमलीला फोन कर आणि इथे ये म्हणा माझ्यासोबत जरा. आणि ये तू जावाय जावाय बापू आणि तू जा, ये जाऊन सन तिकडं. नक्की पोलीस कशामुळे आल्यात काय, रश्मी सासरी काय का आपल्यापासून काय लपवत्यात का काय कळल मग. हा, राहू दे, मी पोरीला सांभाळते मी. राहील आता तिला काय दूध हे पाचते, झोपले म्हणजे काय टेन्शन नाही आहे जरा. जा, जाऊन येतो मग. हा.
बरं बरं, ठीक आहे आई, येतो जाऊन आम्ही. हां, बंटीचे बाबा मी आणि बाबांना पण घेऊन जाते. तू थांब इथं. विमलीला फोन केलाय मगाशी, विमली म्हणली येते म्हणली. ते विमलीला काय सांगितलं नाही, म्हणजे काय झालं काय म्हणलं नाही, फोनवर काय सांगू शकत नाही म्हणलं, ये घरी म्हणलं तू थांब म्हणलं बाई, रश्मीच्या पुरी थांब म्हणलं, रश्मी जरा थोडं बाहेर गेली. तिला काय सांगितलं नाही, मी रडत रडत सांगितलं, मला रडूच नाही आवडलं. तिने ओळखलं असेल थोड्या वेळाने ती. हं? जाते, बाबा आल्यावर जाते मी.
आई थांब जरा, फोन आहे कोणाच तरी.
हा हॅलो, कोण बोलतंय? हॅलो, हा शांत काकू, शांत काकू, मी बोलते बघा, रिया बोलते, रिया. रिया, हा बोल की रिया, बोल, काय फोन केला बोल.
हा, अयो काकूंना कसं सांगू, धाडस पण होय नाही.
काकू, काकू हे बघा शांत काकू. हॅलो, काय झालं रिया? हा, अशी का अडकत अडकत बोलतीये? बोल ना, काय झालं, काय काम आहे का?
काकू, तुम्ही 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 जर हॉस्पिटलमध्ये येता का? म्हणजे मी आणि आदित्य हॉस्पिटलमध्ये आलो होतो इथं, तर येता का? जरा काम होतं तुमचं.
हॉस्पिटलमध्ये? नाही ग, नाही ग रिया, मी नाही येऊ शकत ग. आ हे बघ, काय काम असेल तर तू आता हे बघ, माफ कर बाई, मस्त मी आता मदत करायला मस्त धावत येते ग, पण मीच मीच माझ्या प्रॉब्लेममध्ये आहे ग, मीच टेन्शनमध्ये आहे. आ अगं आता काय सांगू बाई, मला एक विचारायचं, माझी रश्मी आहे का ग तिकडे? तुला फोन हे आला होता का माझ्या रश्मीचा? आ अगं रश्मीच गायब, 4-5 तास झालं, रश्मी कुठे गेली काय, सगळीकडे फोन केलं, रश्मी नाही ग. आणि ती पोरगी लय रडते सुरमिशा, मग जरा टेन्शनमध्ये मी काय येऊ शकत नाही. काय काय काम होतं ग? हा
हा, अहो काकू, मी तेच सांगण्यासाठी तुम्हाला फोन केलाय, माझं काही काम नाही आहे, तुम्ही टेन्शनमध्ये असाल म्हणून. रश्मी इथंच आहे ना, म्हणजे मी आणि आदित्य चेक करायला आलो होतो, आम्हाला डॉक्टरांनी बोलवलं होतं, तर रश्मी इथं आम्हाला म्हणजे आहे, हॉस्पिटलमध्ये आहे. काय काय सांगते? आणि माझी रश्मी हॉस्पिटलमध्ये कशाला गेली आहे? हा, कशी आहे, काय बरी आहे ना? ते लागलं बिगलं काय? हा, हे बघ रिया, तुला माझी शपथ आहे बघ, खरं खरं सांग मला, मला खरं खरं सांग, कुठे आहे माझी रश्मी? दे बरं फोन, फोन दे तिच्याकडे, दे लवकर फोन.
हा, नाही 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 काकू, शांत व्हा, शांत व्हा. हे बघा, शपथ वगैरे काय घालू नका. हा जरा थोडं रश्मीला लागले, ती माहीत नाही कसल्या टेन्शनमध्ये होती, पण एका अनोळखी माणसाने तिला घेऊन आलाय हॉस्पिटलमध्ये, तिला छोटासा छोटासा ऍक्सिडेंट झालाय शांता काकू.
काय काय सांगते? माझ्या रश्मीचा ऍक्सिडेंट कधी कुठं कसं काय झाला? हा, फोन दे बरं तिला फोन. नाही नाही, फोन नको, मी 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 येते, तू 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 पाठव मला. हा, कुठल्या हॉस्पिटल तिथलं पाठव मला, लवकर लवकर पत्ता पाठव, मी येते. हा.
अगो बाई ग, कसे ग, कसं बरं आहे का? बरं आहे का माझी रश्मी? कसे कसे सांग ना, माझी रश्मी जास्त लागलं तर नाही रे या, कसे सांग ना हा?
अगं शांते, कुठं ऍक्सिडेंट झाला?
अगं आई, थांब ना जरा, 2 मिनिटं बोलते मी, थांब जरा. अहो अहो शांता काकू, ऐका ऐका, हे बघा, रश्मीला इथं ऍडमिट केलंय डॉक्टरांनी, असं काय सांगितलं नाही धोका वगैरे. रश्मी रश्मी ठीक आहे, ठीक आहे रश्मी, पण आतमध्ये आम्हाला जाऊन देत नाहीयेत. तुम्हाला मी पत्ता पाठवते, त्या हॉस्पिटलमध्ये या तुम्ही. हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका काकू, रडू नका, रश्मी सुखरूप आहे. हा, या तुम्ही या, मी तुम्हाला पत्ता पाठवते.
शांते, कोणाचा फोन होता?
आई, माझ्या रश्मीचा ऍक्सिडेंट झालाय ग. अरे यार, मला फोन दे माझ्या रश्मीला. मला वाटतं रश्मीला लय लागले, लय लागले असं वाटतंय, म्हणजे आतमध्ये जाऊन देत नाही डॉक्टर. आई, मी मी जाते आता. हा, बाबांना आणि बंटीच्या बाबांना सांग. हा, ते रिया म्हणली पत्ता पाठवते मी, त्या हॉस्पिटलमध्ये जाते मी. माझ्या रश्मीचं कसं काय असं ऍक्सिडेंट झाला, कुठे गेले होते, सांगून का नाही गेली, काय पुरीचं काहीच कळलं नाही मला. आई, सुरमिशाला घे, सांभाळ तू. हं? विमलीला ही फोन कर परत. हा, मी आताच्या आता जाते बघ, पाठवतो ह्यांना आणि बाबांना पाठव, मी जाते लवकर.
अगो बया, बरं आहे का ती? हा, बरोबर, ठीक आहे, जाऊ दे. आणि दे इकडं सुरमेशाला दे, मी सांभाळते. नको टेन्शन घेऊ, टेन्शनमध्ये हे बघ, तू तू अशी काय काय गडबड करू नकोस, व्यवस्थित जा. हा, व्यवस्थित जा आणि फोन कर मला काय झालंय ती. हा, काय येऊ मी आता? मी कसं यावं, लहान लेकरू आहे घरात. हा, आणि जा जा, मी मी पाठवते ह्यांना, जावाय बापूला ह्यांना पाठवते, फोन करते मी. जा व्यवस्थित तू. हा, फोन कर मला.
आई, सुरमिशाला धर, मी इथे जाऊन. आई, बाबांना ह्यांना पाठवून दे, सांग त्यांना. हा.
आजी, रश्मी तिचा ऍक्सिडेंट झालाय, मी पण जाऊ काय सोबत?
अरे बंटी, तू कशाला जातोय आता? हा, गेली ना तुझी आई शांती गेली. थांब जरा, उघड डोक्याला ताप करू नकोस. बस इथं घरात, जा अभ्यास कर, जा, शाळेचा अभ्यास आहे ना, जा तुझं कर्ज पळ.
काय झालं सुरेश, काय काय टेन्शन आहे का? बाबा, शांता शांता मामीचा फोन आला होता. हा, मग सांगितलं का पोलीस हे आले ते, असं काय कुठं सांगितलंय का त्यांना? नाही बाबा, म्हणजे हा बाबा, पोलीस आले हे सांगितलं त्यांना, पण जरा प्रॉब्लेम झालाय. त्या म्हणत होते की 4-5 तास झालं रश्मी गायब आहे. सगळीकडे शोधलं त्यांनी आणि फोन लावला तर फोन घरातच ठेवलाय आणि सुरमिशाला रडतीय. बाबा, माझं डोकंच चाला नाही, काय करू ते. म्हणजे तिकडं जाऊ रश्मीला शोधायला का काय करू? आता पोलिसांना सांगावं म्हणलं तर नाही, म्हणजे कसं काय सांगू त्यांना काय, म्हणजे माझं डोकंच चाला नाही बाबा. लका लका लका, रश्मी गायब आहे आणि कुठे गेली एवढं न सांगता? हा, आला का एवढी चांगली पोरगी न न सांगता कसं काय कुठे गेली का? होय रे सुरेश, शालिनीचा सकाळच तरी हात काय हात नसल? हा, सुरमिश्रा ह्यांनीच पळवलं होतं ना, 2-3 तास गार्डनमधून नेलं म्हणे फिरायला न सांगता, आणि आपण सगळं शोधत बसलो. रश्मीला काय कारण, रश्मीच्या मुळावरच उठल्यात आणि तुझ्या संसाराच्या मुळावरच उठल्यात ना ती. हा, मला वाटतं शालिनीला सगळं माहीत असावं, शालिनीला विचारायला पाहिजे ही.
काय माहित नाही बाबा, पण पण मला त्या शांतामामीचा फोन आला होता आणि शांतामामी रडत होते माहिती आहे का. ते म्हणत होते की तू पोलीस स्टेशनला जा, तुम्ही तिकडे पोलीस स्टेशनला या, आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला जातोय. पण मी त्यांना थांबवलंय, म्हणलं थांबा, म्हणलं इथं पोलीस आले ते. आणि मला असं वाटतं की ती शांतामामी वगैरे इकडे येतील, त्यांना डाऊट आलाय. मला म्हणत होते की रश्मीला काय झालंय का, पोलीस का आलेत तिथं, कशामुळे आल्यात असं, म्हणजे त्यांना डाऊट आलाय. आणि बाबा तुम्ही म्हणताय ते पण बरोबर आहे, आपण शालिनी ताईला विचारायला पाहिजे. आणि सकाळ सकाळ मामाला तर आता काही विचारण्याचा अर्थ नाहीये, त्याला डाऊट येईल. तर शालिनी ताईला एका साईडला बोलून विचारायला पाहिजे की नक्की रश्मी गायब झाली तर तुला माहित आहे का किंवा तुझा काय हात आहे का म्हणून विचार. बाबा रश्मी सापडली ना तर खरंच सुरमिशाला रडते बाबा. मी जाऊ का सुरमिशाला, येऊ का घेऊन जाऊन इकडं? नाही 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 सुरेश, लगेच घेऊन येऊ नको, थांब जरा, थांब जरा, शांत राहा. हा ही आता शालिनीला सकाला आता संजनाला जाऊ दे ना पोलीस घेऊन सनी. काय करतो, थांब जरा, मी शालिनीला साईडला बोलून सनी तिला आपण काय करू विचारू तिला. हा तुला इकडे घेऊन यायची काय गरज होती संजनाला? हा तुला माहित आहे ना त्या सूर्याचं लग्न झालंय? हा आणि तू इथं लग्न लावायला आली का संजनाचं? अक्कल बिकल आहे का नाही तुला जरा? हा आणि मला न सांगताच आली इकडं.
अहो तुम्ही मला काय बोलताय? हा ह्या पोराला चुकील नाही का? त्याला कळायला पाहिजे ना आपल्याला बायको हाय, बारकी पोरगी हाय, त्यांनी कसं आपल्या पोरीला फसवा म्हणून सनी. हा
संजना तुला माहीतच असेल ना हे सगळं काय चाललंय काय नाही, हे सगळं तूच प्लॅन केलंय आहे का नाही? हा शहाणी असेल तर आहे ना मी तुला माफ करायला तयार आहे, कळलं का? परत तू माझ्या हातापाया पडले ना तर मी तुला माफ करणार नाही बघ. संकट तुझ्या समोर येणार आहे आता. हा खड्ड्यात उडी मारायची असेल तर तुला मार, पण मी तुला अजून बाप म्हणून सांगतोय, तुझं आयुष्य पडलंय, करिअर पडलंय, नोकरी बिवकरी करायची जरा, शाळा बिळा शिक, कॉलेज बिलेज शिक जरा, स्वतःच्या पाय उभा राहा. हे सगळं कारस्थान बंद कर. हा तुला माहीतच असेल तुझ्या डोक्यात काय शिजतंय, काय खरं काय खोटं सगळं माहीत असेल. शहाणी असेल ना इथं सगळं खरं खरं सांगून टाक आणि घरी चल गपगुणाने.
हा काय काय बोलताय बाबा? आई बरोबर करते. त्या सुरेशला कळलं नाही का? सुरेश माझा पाठलाग करत होता ही, आणि आता त्याच्यापासून माझं आयुष्य बरबाद होत चाललंय बाबा, माहिती आहे का? त्याच्यामुळं मी सुरेशसोबत लग्न करायला तयार आहे. म्हणजे मला माहिती आहे त्याचं लग्न झालंय, पण तरी लग्न करायला तयार आहे. माझ्यासोबत कोण लग्न करणार सांगा बरं? हा लग्नाच्या आधीच मी गरोदर आहे, कोण करणार माझ्यासोबत लग्न? कोण मला एक्सेप्ट करणार सांगा बरं? त्यामुळे मग माझं आयुष्य बरबादच होणार आहे ना, असं पण तसं पण. म्हणून मी आई म्हणते ते करायला तयार आहे.
हे बघा संजनाचा बाबा, हे बघा तुमची तुमची बायको बरोबर करतात ती. हा मला सांगा सुरेशला अक्कल नको का? सुरेशला कळायला पाहिजे ना हे सगळं असं वागण्याच्या आधी त्याने विचार करायला पाहिजे का नाही? हा मग आता मला सांगा, आता लग्नाची वेळ आली, लग्न करायचं म्हणल्यानंतर काही पाठ फिरवतोय सांगा बरं? हा एखाद्या मुलीचं आयुष्य बरबाद करून काय भेटलं ह्याला? मस्त तो माझा भाचाच आहे, पण ती चुकलाय, त्याच्यामुळे चुकीला माफी नसती बघा. त्याच्यामुळे तुम्ही शांत राहा. हे बघा सुरेशची आपलं हे संजनाची आई बरोबर करतात ते, करू द्या लग्न. ती पोरगी कुठे जाणार आणि कोण करणार त्या पोरीसोबत लग्न सांगा बरं? नाही नाही तुम्ही काय माहिती का तुमचा भाचा आहे ती, पण मला कुठल्या अँगलने असं वाटत नाही की तुमच्या भाच्यावर तुमचं प्रेम आहे म्हणून सनी. हा तुम्ही काय करताय कळतंय का सका मामा? हा अहो तुम्ही तुमच्या भाच्याचा संसार मोडताय का बसवताय हे कळतंय का तुम्हाला? हा
सका मामा आपण सगळं फसलोय. सका मामा मी तुला फसवलंय माहिती आहे का? पोलीस हे सगळे बाहेर आल्यात म्हणतोय सका मामा. बाबाच्या डोक्यात काय शिजतंय काहीच कळा नाही. काय करू मी आता? पळून पण जाऊ शकत नाहीये. पण बाबा म्हणलं ते असं काय नाही करणार, खरं खरं सांग, माफ करतो मी तुला शालिनी असं म्हणलं ते. सका मामाला सांगू नको असं म्हणलं ते.
हे बघा संजनाचे बाबा, मला माहीत आहे, पण तुमच्या पोरीचं आयुष्य बघा ना तुम्ही. हा, अहो मला माहित आहे ना माझा भाचा चुकला आहे, मग आता त्याची त्याचं ते त्याला चुक त्याच्या कर्माने ती हे करतोय ना. हा, तुमच्या पोरीच्या सोबत कुणी लग्न करणार आहे का? लग्नाच्या आधी जर पोरगी पोटोशी म्हणल्यावर लग्न कोण करेल सांगा ना. हा, बरं जाऊ दे आता. काय माहिती आहे का सका मामा, तुम्हाला सगळ्यांना समजवलं, माझ्या पोरीला सुद्धा सगळं सांगितलं, समजून सांगितलं की बाबा परत आहे ना रडली की ती माझ्या पायासमोर नाक जरी घासलं तर मी माफ नाही करणार असं सांगितलं, पण तुम्ही ऐकायलाच तयार नाही. हा, हे बघा अजून पण सांगतोय तुम्हाला समजून, पण तुम्हाला नसेल तर ऐकायचं तर तुमच्या कर्माची शिक्षा तुम्हाला लवकरच भोगावं लागणार आहे. हा, ही लक्षात ठेवा संजना, लक्षात ठेव. अजून सुद्धा तुला सांगतोय, तुझे जे काय मनात असेल काय असेल ना तर सगळं खरं खरं सांगून सनी आपल्या घरी चल.
काय बोलताय बाबा, काय आहे माझ्या मनात? सांगितलं ना तुम्हाला सगळं. हा, हे बघा सुरेशने फसवलंय मला, सुरेशने फसवलंय, त्यामुळे त्यासोबत लग्न करणं मला गरजेचं आहे. मला नाही करायचं तरी पण करावं लागतंय. कोण करणार माझ्यासोबत लग्न? असं पण तसं पण माझं आयुष्य बरबादच आहे ना. म्हणून हे बघा बाबा, तुम्ही काय बोलू नका, काय सांगू नका. आई बघ बाबा काय बोलतात. संजनाचे बाबा ग बसा तुम्ही आता. हा, मी आली ना इकडे संजनाला घेऊन सनी, तुम्ही उगाच आहे ना ह्यातमध्ये आडफटा आणू नकास. मी करते ती योग्य करते. आपल्या पुरीचं लग्न करून सनी ती इथं राहील व्यवस्थित, कोण नाही करणार लग्न. ग बसा जरा तुम्ही, तुम्ही तर थोडंसं जरा शांत राहा.
बर, शांत राहा. काय कळल कळल कोण शांत राहायचं आणि काय, तुला पश्चाताप होणारच आहे बघ जरा. मी सांगतो तेच बरोबर निघलं तर बघ तुला कळलंच. शालिनी जरा बाहेर ये ना, काम आहे थोडं.
अयो, बाबा काय हाणतात काय मला परत? कशाला बाबा, कशाला, काय काम आहे बाबा?
हाय जरा काम, ये जरा बाहेर जरा. हा, ये ये पटकन. ती कसं आहे लग्नाचं ती माळा बिळा आणायच्यात, फुलं ही आणायच्यात ना, लग्न करायचं जरा थोडं संजना ते सूर्याचं लग्न लावून द्यायचंय ना. हा, ये जरा पटकन, तेच कामासाठी जरा. हा, चल लवकर.
अयो अजून फसवत्यात ते वाटतं, हाणतात का काय माहित नाहीये. हो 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 बाबा येते येते, हो पुढं आलेस.
लवकर ये, वेळ नाही, पटकन.